नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. लहान मुलांमध्ये त्यांचं वजन वाढावं म्हणून काय करता येईल असा बऱ्याच मातांचा प्रश्न असतो. तर याच्यासाठी अगदी सोपा उपाय आहे. नारळाचं तेल हे वजन वाढण्यासाठी लहान मुलांच्या अगदी उत्तम असतं. त्यासोबत ते मेंदूच्या वाढीसाठी चांगलं असतं, स्मरणशक्तीसाठी चांगलं असतं, कारण त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. तर नारळाचं तेल हे किती वापरावं, अगदी सोपा फॉर्म्युला आहे की तुम्ही प्रति किलो मुलाचं वजन जितकं आहे त्याचं प्रति किलो एक एम एल तुम्ही नारळाचं तेल वापरू शकता. लहान अगदी एक महिन्याचं बाळ असेल आणि समजा त्याचं अडीच किलो वजन आहे तर तुम्ही त्याला अडीच एम एल आईच्या दुधामध्ये टाकून रोज हे नारळाचं तेल देऊ शकता. नारळाचं तेल जर घाण्याचं असेल तर उत्तम, जर घाण्याचं तेल मिळालं नाही तर अगदी बाजारामध्ये डोक्याला लावायचं जे तेल असतं नारळाचं तेही खाण्याचंच तेल असतं, तर डोक्याला लावायचं म्हणून ते विकलं जातं. तर या फॉर्म्युलाने जर पाच किलोचं बाळ असेल तर याला तुम्ही पाच एम एल देऊ शकता. दहा किलोचं बाळ असेल तर तुम्ही दहा एम एल देऊ शकता. आणि दहा किलोच्या पुढे दिवसातून चार चमचे तुम्ही चटणीमध्ये टाकून देऊ शकता, भाजीत टाकून देऊ शकता. कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये नारळाच्या तेलाने नक्कीच मुलाचं समाधानकारक वजन वाढेल. या सोबत मुलाचं वजन आधी नॉर्मल आहे की नाही, की ते आधी जास्त आहे हेही तपासा. त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी बनवला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.